अभिनयाबरोबर निर्मितीची धुरा सांभाळणारी shweta shinde हिच्या घरावर मोठा दरोडा पडल्याचं समोर आलं आहे. घटनेच्या वेळी कोणी घरात नसल्यामुळे अभिनेत्रीचं कुटुंब सुखरूप आहे. या प्रकरणी श्वेताने FIR दाखल केला असून पोलीस लवकरच चोरांना शोधून काढतील असा विश्वास तिनं व्यक्त केला आहे. अभिनेत्री shweta shinde आपल्या कुटुंबासह साताऱ्यातील पिरवाडी येथे राहतात. याच साताऱ्याच्या घरात 3 जूनला चोरांनी मोठा दरोडा टाकला. यावेळी घरात कोणीच नव्हतं. श्वेता देखील कामानिमित्त मुंबईत होत्या, तर चोर हीच वेळ साधत अभिनेत्रीच्या घरात घुसले. त्यांनी कपाटातले दागिने आणि पैशांची चोरी केली. त्यामुळे अभिनेत्रीच्या घरच्या आजूबाजूला खळबळ माजली. या प्रकरणी सातारा पोलिसांचा तपास सुरू आहे. सातारा पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर श्वेता शिंदेने माध्यमांशी संवाद साधला. यावेळी अभिनेत्री म्हणाली, सोमवारी 3 तारखेला रात्री माझ्या साताऱ्याच्या घरात दरोडा पडला. त्यासाठी मी तक्रार करायला आली आहे. 10 तोळं सोनं आणि पैसे चोरले गेले आहेत. एकूण किती मालमत्ता चोरीला गेली हे माहीत नाही. आईच्या जेवढं लक्षात आलं तेवढं तिनं सांगितलं. नशीब चोरी झाली त्यावेळी घरात आई नव्हती, त्यामुळे तिला कुठली दुखापत झाली नाही. आता मी पोलीस अधिकाऱ्यांना भेटले आहे. इथली पोलीस यंत्रणा सशक्त आहे. त्यामुळे या प्रकरणातील गुन्हेगार लवकरच पकडले जातील अशी माझी सकारात्मक भावना आहे. दरम्यान श्वेता शिंदेच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिनं बऱ्याच मालिका, चित्रपटांमध्ये काम केलंय. पण सध्या अभिनयापासून दूर राहून श्वेता निर्मिती क्षेत्रात काम करत आहे. श्वेताची निर्मिती असलेली झी मराठी वाहिनीवरील अप्पी आमची कलेक्टर या मालिकेला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.